नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 13 ऑक्टोबर, जागतिक दिन, आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. 13 ऑक्टोबर 54 इसवी सन पूर्व 17व्या वर्षी निरो रोमन सम्राट झाला. 13 ऑक्टोबर 1773 चार्ल्स मेसियरने व्हर्लपूल गॅलेक्सी शोधली. 13 ऑक्टोबर 1884 ग्रीनिच जवळून जाणारे रेखावृत्त हे शून्य मानून आंतरराष्ट्रीय मान्यता त्यानुसार सर्व जगाची वेळ निश्चित केली गेली. 13 ऑक्टोबर 1923 तुर्कस्तानची राजधानी इस्तंबूलला अंकारा येथे हलवली. 13 ऑक्टोबर 1929 पुण्यातील पार्वती देवस्थान दलितांसाठी खुले करण्यात आले. 13 ऑक्टोबर 1944 दुसरे महायुद्ध, रेड आर्मीने लॅटव्हियाची राजधानी रिगा ताब्यात घेतली. 13 ऑक्टोबर 1946 फ्रान्सने नवीन संविधान स्वीकारले. 13 ऑक्टोबर 1970 फिजीचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 13 ऑक्टोबर 1976 इबोला विषाणूचा पहिला इलेक्ट्रॉन मायक्रोग्राफ डॉक्टर F.A. Murphy यांनी रोग नियंत्रण आणि प्रतिबंध केंद्रावर घेतला. 13 ऑक्टोबर 1983 अमेरिटेक मोबाईल कम्युनिकेशन या कंपनीने अमेरिकेतील पहिले सेल्युलर नेटवर्क लॉन्च केले. 13 ऑक्टोबर 2016 मालदीवने कॉमनवेल्थ ऑफ नेशन्समधून माघार घेण्याचा निर्णय जाहीर केला. 13 ऑक्टोबर 2019 केनियाच्या ब्रिगेड कोस्गेईने शिकागो मॅरेथॉनमध्ये 2.14 वेळेत महिला धावपटूसाठी नवीन विश्वविक्रम प्रस्थापित केला. 13 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 13 ऑक्टोबर 1877 स्वातंत्र्य सेनानी, होमरूल चळवळीतील कार्यकर्ते भोलाभाई देसाई यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 मे 1946. 13 ऑक्टोबर 1911 अशोक कुमार गांगुली चित्रपट अभिनेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 डिसेंबर 2001. 13 ऑक्टोबर 2024 मोतीरू उद्यम भारतीय राजकारणी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 31 मार्च 2002.
13 ऑक्टोबर 1925 मार्गारेट थॅचर, ब्रिटनच्या पहिल्या महिला पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 एप्रिल 2013. 13 ऑक्टोबर 1936 चितीबाबू, भारतीय वीणावादक आणि संगीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 February 1996. 13 October 1941 John Snow, English क्रिकेटपटू यांचा जन्म. 13 ऑक्टोबर 1943 पीटर साउबर, साउबर F1चे संस्थापक यांचा जन्म. 13 ऑक्टोबर 1948 नुसरत फतेह अली खान, पाकिस्तानी सुफी गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 ऑगस्ट 1997. 13 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 13 October 1965 Paul Hermann Muller DDT या पदार्थाचा अनेक कीटकावर संसर्गजन्य विषारी परिणाम होतो या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे स्विस रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1899 ऑल्टन, स्वित्झर्लंड येथे झाला. 13 ऑक्टोबर 1240 रझिया सुलतान दिल्लीच्या पहिल्या महिला सुलतान झाल्या. निधन. 13 ऑक्टोबर 1282 निचेरिन, जपानमधील निचेरिन बौद्ध पंथाचे स्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1222. 13 ऑक्टोबर 1911 भगिनी निवेदिता, लेखिका, शिक्षिका, सामाजिक कार्यकर्त्या व स्वामी विवेकानंद यांच्या शिष्या यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 ऑक्टोबर 1867. 13 October 1938 E.C. Segar, Popeye कार्टूनचे निर्माते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1894. 13 October 1945 Milton Hershey, the Hershey chocolate कंपनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 13 सप्टेंबर 1857. 13 ऑक्टोबर 1987 किशोर कुमार तथा पार्श्वगायक, संगीतकार, गीतकार, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता व पटकथा लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 ऑगस्ट 1929. 13 ऑक्टोबर 1995 डॉक्टर राम शुक्ला, हिंदी साहित्यिक यांचे निधन. 13 ऑक्टोबर 2001 डॉक्टर जॉन मिनोचर मेहता, कुष्ठरोगतज्ञ, नामवंत शल्यचिकित्सक यांचे निधन. 13 ऑक्टोबर 2003 बर्टम ब्रॉकहाऊस, नोबेल पारितोषिक विजेते, कॅनेडियन भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.